Thank you. जात हा पुन्हा दिसायला आणि बाळासाहेब विरोधी पक्षांना आंदोलन करण्याचा अधिकार असतो परंतु विरोधी पक्ष आता सरकारच्या विरोधात राज्यभर आंदोलन करत आहे आणि मग त्याच्या विरोधात सत्ताधारी पक्ष भाजप आंदोलन करते हे सत्ताधारी सत्ताधारी पक्ष स्वतःच्याच विरोधात आंदोलन करतोय का सत्ता तुमचीच आहे दाखवण्यासाठी आम्ही विरोधी पक्षाच्या विरोधात करतोय खऱ्या अर्थाने तुम्हीच त्यांच्या याच्यामध्ये करताय आणि हे जरी जात असलं तरी सांगलीमध्ये देवेंद्र फडणवीस आणि शरद पवार एका व्यासपीठावरती आहेत

जे मी नुसते मातीवरती रचलेल्या पुतळ्यांचे म्हणजे तो शिवाजी महाराज असतील शाहू महाराज असेल महात्मा फुले असतील बाबासाहेब असतील यांची उद्घाटनं केलेली आहेत ना पण ते कधीच पडले नाहीत ते तो उलट मातीचे होते प्लॅस्टिकचे होते त्याच्यानंतर आपलं प्लॅस्टर ऑफ पॅरिसचे होते पंचेचाळीस किलोमीटर हवा आली ना तरी ते पडले नाहीत ना आणि हा धातूचा पडला म्हणून माझं म्हणणं आहे पडला की पाडला केंद्र सरकार जातीय समोर इलेक्शनच्या तोंडावरती केलेलं असणार हे विधान आहे कोर्ट ह्याचे पंतप्रधानाने आणि त्यांच्या सरकारने खोटं बोलू नये एवढं आव्हान त्यांना असं करतो तुम्ही पंतप्रधान आहात पंतप्रधानाच्या खुर्चीला आणि त्यांच्या कॅबिनेटला अशी बातमी देणं शोभत नाही सुप्रीम कोर्टामध्ये तुम्ही ॲफिडेव्हिट दिलेला आहे की आम्ही असं जग जातीय जनगणना करू शकत नाही म्हणजे कोर्टाला दिलेलं ते मान्य करायचं की तुम्ही आज जे म्हणताय ते मान्य करायचं तेव्हा हे पूर्णपणे सरकार खोटाळलं सरकार आहे फसवणारं सरकार आहे थुका लावणारं सरकार आहे एवढंच फक्त मी त्या ठिकाणी म्हणेन येणाऱ्या विधानसभेत वंचित बहुजन आघाडी किती जागा लढवणार आहे ती युतीमध्ये राहणार आहे की वेगळा काही विचार करून काही केलेला आहे आपण आम्ही असणार आत्ता जे आहे ते जिल्ह्या जिल्ह्यामधल्या ओबीसी बरोबर त्या जिल्ह्याच्या इलेक्शन समन्वय समिती आपण आम्ही स्थापन केलेल्या आहेत आणि त्या समिती आणि जिल्ह्यातल्या त्या समितीमार्फत आम्ही त्या त्या जिल्ह्यातले इलेक्शन लढणार आहोत राहिला दुसरा भाग इथे असणारा राजू शेट्टीची नाम माझी आम्ही भेट झाली तेव्हा राजू शेट्टींकडे मी असणारा मांडलं होतं की विभागीय समजते झाले तर ते अधिक टिका टिकाऊ होतील आणि त्याच्यामध्ये एकत्रपणा येईल अशी असणारी परिस्थिती आहे तेव्हा राजू शेट्टी कसं रिस्पॉन्ड करतात त्याच्याकडे आम्ही असणारं पाहणार आहोत दुसरं जे आहे ते देशभरातले जेवढे आदिवासी आहेत मग ते गडचिरोलीपासून ते असणारं कोकणापर्यंत म्हणजे ठाकर ठाकरयंत अशा सगळ्यांना आम्ही असं एकत्र केलेलं आहे दोन मीटिंगा झालेल्या आहेत मुंबईमध्ये शेवटची मिटिंग होणार आहे आणि ह्या सगळ्या आदिवासी आहेत आदिवासी समूहाने आपण आता यापुढं एकत्र लढलं पाहिजे टी पी एरिया आणि ओ टी पी एरिया असा जो फरक करण्यात आलेला आहे तो आपण आता फरक करता कामाने आणि पोलिटिकली आपण एकत्र लढलं पाहिजे अशी असणारी परिस्थिती आहे मी असा जे म्हणालो की जिल्ह्यामधल्या ज्या ओबीसी संघटना आहेत त्या जिल्ह्यामधल्या ओबीसी संघटनेबरोबर बसून आम्ही असा त्या त्या, त्या जिल्ह्यातली इलेक्शन समन्वय समिती स्थापन करतो आहोत काही ठिक बऱ्याच ठिकाणी झालेल्या आहेत आणि त्यांच्यामार्फत आम्ही इलेक्शन लढणार आहोत

त्या ह्याच्यामध्ये असणारं जे ठरलेलं मी आपल्याला सांगितलं की विभागीय चर्चा त्या ठिकाणी करा आणि त्या विभागीय चर्चेवरचा राजू शेट्टींचा अजून त्यां त्यांनी त्यांचं त्यान मत प्रदर्शित करायचं आहे आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये ते वंचितच्या सगळ्या अधिका प पश्चिम महाराष्ट्र वंचित बहुजन आघाडीची जी समिती आहे त्या समितीबरोबर ते बसणार आहेत आणि बसून त्यांचं काय फायनल होते त्याच्यावरती अवलंबून आहे उरलेल्या ह्याच्यामध्ये जे आहे त्यांच्याबरोबरची अजून चर्चा काय आमची सुरुवात झालेली नाही फक्त राजू शेट्टी बरोबरची असणारी चर्चा सुरुवात झाली सत्ताधारी आणि विरोधक पहिले भांडत होते पण आता सत्ताधारी दोघेही एकमेकांना भांडत आहेत तानाजी सावंत यांनी अजित पवार यांच्याबद्दल वक्तव्य केलेलं आहे त्याच्यानंतर हाकी यांनी अजित